पोलीस या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवून आहेत. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त देखील नाशकात. ही तीन दृश्य आपण बघतोय. या एकीकडे पोलिसांचा कडक बंदोबस्त, दुसरीकडे दगडफेक झाल्यानंतरचं सगळं वातावरण, पोलीस घटनास्थळी दाखल झाले, सगळी दुकानं तातडीनं बंद झाली आणि त्यानंतर तिसऱ्या दृश्यांमध्ये देखील आपण बघतोय की कशा पद्धतीनं नाशकात तणाव आहे. पोलीस रस्त्यावर उतरलेले आहेत, दुकानं बंद झालेली आहेत. जुना नाशिक परिसरामध्ये सकल हिंदू मोर्चाच्या दरम्यान हा सगळा तणाव झाला. दुकानं बंद करण्याचं आवाहन सकल हिंदू मोर्चाच्या वतीनं कार्यकर्त्यांनी केलं होतं आणि त्याच वेळेस दगडफेकीची घटना समोर आलेली आहे. Ashish Shelar भाजपचे नेते नेमकं काय म्हणालेले आहेत पाहूया.
कायदा सुव्यवस्था कोणीच हातात घेऊ नये. ज्यांनी कोणी दगडफेक करण्याचा प्रयत्न केला असेल, सुरुवात केली असेल, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि इथे सकल हिंदू समाज मोर्चा नाही काढणार तर कुठे काढणार? त्यामुळे सकल हिंदू समाज आपली भावना व्यक्त करत असेल आणि तो करतोय तर त्याचं स्वागत आहे. या मोर्चामुळे ज्यांची पोटं दुखत असतील त्यांच्या पाठी सोलून काढा, ही आमची पोलिसांना आव्हान आहे.
तर इथं मोर्चा काढणार नाही तर कुठे मोर्चा काढायचा असा प्रश्न Ashish Shelar यांनी केलेला आहे आणि सकल हिंदू मोर्चाच्या दरम्यान दगडफेक करणाऱ्यांची पाठ सोलून काढा असं देखील Ashish Shelar भाजपचे नेते म्हणतायत. आणि आपण बघतोय की नाशकात तणाव निर्माण झालेला आहे. सकल हिंदू मोर्चाच्या दरम्यान हा सगळा तणाव झाला, दगडफेक झाली आणि त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत. दगडफेक कशा पद्धतीने झाली त्याची दृश्य देखील समोर आलेली आहे. दुकानं तातडीनं बंद करण्यात आले. यावेळेस सकल हिंदू मोर्चाच्या वतीनं आवाहन करण्यात आलं होतं, नाशिक बंदचं आवाहन करण्यात आलं होतं आणि या आवाहनाला प्रतिसाद काही विभागांमध्ये मिळत नव्हता. त्यावेळेस कार्यकर्त्यांच्या वतीनं आवाहन करण्यात आलं, परंतु याच वेळेस तणाव निर्माण झाला आणि मग पोलिसांनी इथं अतिरिक्त कुमक देखील आता मागवल्याची माहिती समोर येते. पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.